पोलीस मुख्यालयात निवडणुकीच्या कर्तव्यावर असलेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या टपाली मतदानाला सुरुवात. आपल्या घरापासून आणि गावापासून लांब कर्तव्यावर असलेल्या पोलीस दलातील जवान आणि अधिकाऱ्यांच्या टपाली मतदानाला धुळे शहरासह जिल्ह्यात आज गुरुवारी रोजी सुरुवात झाली. यावेळी अनेक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी टपाली मतदान करून आपले कर्तव्य पार पाडले. जिल्ह्यात विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत धुळे शहरासह जिल्ह्यात पाचही विधानसभा मतदारसंघात येत्या 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणूक काळात पोलीस दल हे निवडणूक प्रक्रिया शांततापूर्ण वातावरणात व यशस्वीपणे पार पाडण्याकरिता कर्तव्यावर तैनात राहणार असल्याने त्यांना स्वतःचे मतदान करता येत नाही. ही बाब लक्षात घेत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचे तंतोतंत पालन करून धुळे जिल्हा प्रशासनामार्फत पोलीस दलातील अधिकारी व अंमलदारांकरिता धुळे शहरातील पोलीस मुख्यालयात टपाली मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर टपाली मतदान प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दलाचा कडक बंदोबस्त लावण्यात आला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज धुळे शहर तसेच जिल्ह्यामध्ये जे बंदोबस्तावर कर्तव्यावर असणारे पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच होमगार्ड या जवानांसाठी टपाली तसेच फॅसिलिटेशन सेंटरची सोय करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने इथं पोलीस मुख्यालयामध्ये असेल किंवा सिंदखेडा, साक्री व शिरपूर या तहसील लेवलला देखील त्या ठिकाणी टपाली मतदानाची व फॅसिलिटेशन सेंटरची उभारणी केलेली आहे. तर मी फक्त सर्व जे निवडणूक कर्तव्यार्थ जे अधिकारी अंमलदार आहेत त्यांना व इतर सर्व मतदारांना देखील बहुसंख्येने या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याचा आणि जास्तीत जास्त संख्येने मतदान करण्याचं आवाहन करतो. धन्यवाद.